आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
दत्तवाड येथे सांस्कृतिक मंचचा पायाभरणी समारंभ, नूर काले यांच्या स्वखर्चातून सांस्कृतिक मंचची उभारणी. दत्तवाड येथील काळमवाडी वसाहतीमधील पावडोबा मंदिर परिसरामध्ये सांस्कृतिक मंचची पायाभरणी समारंभ कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे उपाध्यक्ष नूर काले यांच्या हस्ते करण्यात आला. दत्तवाड येथील काळमवाडी वसाहतीमध्ये असणाऱ्या पावडोबा मंदिरालगत सांस्कृतिक मंच उभारण्यात येणार असून यासाठी कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे उपाध्यक्ष नूर काले हे स्वखर्चातून सांस्कृतिक मंचची उभारणी करणार आहेत. याची पायाभरणी मंगळवारी तीन नोव्हेंबर रोजी करण्यात आली. नूर काले हे दत्तवाड परिसरामध्ये विविध सामाजिक कार्य करत असून काळमवाडी वसाहतीमधील मंदिर परिसरातील आवश्यक असणाऱ्या सांस्कृतिक मंचसाठी अर्थसहाय्य दिल्याने या परिसरामध्ये समाधान व्यक्त होत आहे. तर नूर काले यांचे या कार्याबद्दल अभिनंदन होत आहे. यावेळी उपसरपंच दिलीप चव्हाण, राहुल चव्हाण, नारायण चव्हाण, संभाजी मोहिते, शांताराम चव्हाण, पुंडलिक चव्हाण, सुनील चव्हाण, शिवाजी चव्हाण, विकास भूतल, प्रशांत चव्हाण, कुंडलिक धोंड, योगेश चव्हाण व काळमवाडी वसाहतीमधील ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तवाडहून एजाज खान पठाण.